शेवटी ज्याला कुठे न्याय मिळत नाही त्याला आम्हालाच न्याय द्यावा लागतो. आता तुम्ही ठरवा न्याय देणार आहात का, अशी टोलेबाजी करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस पक्षाला आणि भोरचे आमदार संग्राम थोपटे यांना चिमटे काढलेत. तर विधानसभा विरोधी पक्षनेतेपदी आमदार विजय वडेट्टीवार यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर त्यांच्या अभिनंदनपर भाषणात फडणवीस बोलत होते. दरम्यान फडणवीस यांच्या या वक्तव्यामुळे आमदार सत्यजित तांबे यांच्याशी संबंधित आठवण पुन्हा एकदा ताजी झाली आहे. वडेट्टीवार यांच्यापूर्वी विरोधी पक्षनेते म्हणून संग्राम थोपटे यांच्या नावाची चर्चा होती. त्यासाठी थोपटेंनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना एक पत्र पाठवलं असल्याचीही माहिती समोर आली होती. मात्र अखेरच्या क्षणी विरोधी पक्षनेते पदाची माळ ही वडेट्टीवार यांच्या गळ्यात पडली. यापूर्वी नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्ष पद सोडल्यानंतर त्यांच्या जागी थोपटे यांची वर्णी लागणार असल्याचीही चर्चा होती. मात्र अखेरपर्यंत विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक जाहीर करण्यातच आली नाही. आणि या सगळ्याच घडामोडींचा संदर्भ घेत फडणवीस यांनी सभागृहात तुफान टोलेबाजी केली. फडणवीस म्हणाले की आज सकाळीच उल्लेख झाला होता. हे खरंय की वडेट्टीवार यांचं नाव घोषित करता करता उशीर झालाय. मात्र आता आमच्या संग्राम भाऊंचं नेमकं काय होणार हे सुद्धा मला माहिती नाहीये. त्यांचं नेहमी असं का होतं? तर मागच्या वेळेस नाथाभाऊंनी अध्यक्षपद सोडून दिलं. त्यानंतर आम्ही शेवटपर्यंत ऐकत होतो, संग्राम भाऊ होणार, संग्राम भाऊंचं नाव येणार, संग्राम भाऊंची चिठ्ठी झालीये, चिठ्ठी निघालेली आहे, तर चिठ्ठीवर सही सुद्धा झालीये, चिठ्ठी ही दिल्लीतून डिस्पॅच झालीये. तर डिस्पॅच होता होता कुठे अडते, पण ती नाही झाली हे उत्तमच झाले. मात्र शेवटी ज्याला कुठे न्याय मिळत नाही त्याला आम्हालाच न्याय द्यावा लागतो. म्हणूनच आता तुम्ही म्हणजेच काँग्रेस ठरवा न्याय देणार आहात का, अन्यथा आम्ही देऊ, असं म्हणत फडणवीस यांनी अप्रत्यक्षपणे थोपटे यांना भाजप प्रवेशासाठी निमंत्रण दिले. तर अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांच्याबाबतही देवेंद्र फडणवीस यांचा असाच काहीसा सूर होता. विधान परिषद निवडणुकीपूर्वी काही दिवस अगोदर एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्याकडे तक्रार केली होती. सत्यजित तांबे यांच्या कामाचं कौतुक करत किती दिवस तुम्ही त्यांना बाहेर ठेवणार आहात असा सवालही फडणवीस यांनी विचारला होता. तसंच जास्त दिवस बाहेर ठेवू नका, आमचीही नजर जाते असंही फडणवीस म्हणाले होते. त्यानंतर झालेल्या विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसचा एबी फॉर्म न जोडता तांबे यांनी अपक्ष निवडणूक लढवत भाजपच्या मदतीने विजय मिळवला होता. तर आता याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती फॉलो करायला विसरू नका.